सावंतवाडी नगर परिषद सभागृहात सावंतवाडी, वेंगुर्ला व दोडामार्ग तालुक्यातील विविध समस्यांबाबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी केसरकर यांनी विविध समस्यांबाबत अधिकाऱ्यांना विचारणा करत सूचना केल्या आहेत.
किती कॉन्ट्रॅक्टरचे लोक आहेत ह्याच्यात सावंतवाडीमध्ये?
सहा जण आहेत, सहा कॉन्ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे.
सहा कॉन्ट्रॅक्टर.
आठ सहा
सहा
सहा एजन्सी. हो, सहा गँग.
सहा सहा एजन्सी आहेत.
आणि माणसं किती आहेत?
प्रत्येकाकडं पाच सहा पाच सहा माणसं आहेत.
छत्तीस लोक झाली, छत्तीस लोक झाली ना तर आपली गावच एवढी छोटी, एका गावाला एक दोन गावाला एक माणूस येऊ शकतो.
नाही, हे कॉन्ट्रॅक्टरचं काम वेगळं आणि आपले जे आहेत ना, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर नाही, आपले वायरमन जे आहेत ते प्रत्येक गावामध्ये ते वेगळे.
ते वेगळे ठेवले, ते वेगळे.
हा, ते प्रत्येक म्हणजे सात सेक्शन आहेत, ते सत्तर लोक वेगळे आणि सब डिव्हिजनचा स्टाफ वेगळा आणि हे कॉन्ट्रॅक्टर फक्त काम करणारे ह्या सहा गँग.
मागच्या वेळी तुम्ही म्हटलेलं वाक्य करता की पाऊस
मी डेप्युटी इंजिनियर आहे. दुसऱ्या दिवशी नियोजन का झालं पाहिजे? नियोजन अगोदर तयार पाहिजे. असं झालं तर मग सगळे आता यांच्याकडे रोज जरा झाडं पडतात, ते दुसऱ्या दिवशी त्यांना थांबतात, ते पाच दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, एक तास त्यांचं वाहन गेलेलं असतं, सगळी मशिनरी पोचलेली असते.
तर इकडचा अनुभव व्यवस्थापनाचा कायदा मला माहिती आहे, आजही सांगतो की त्याच्यामध्ये जसं पीडब्ल्यू इकडे इकडचे अनुभव कसे वेगळे आहेत तुम्हाला सांगू.
सारखी झालेली वस्तुस्थिती.
जर झाड पडलं ना रस्त्यावरती, तुम्ही पोचायच्या अगोदर लोक झाडं काढून टाकतात. आणि आपल्या तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाट बघतात कधी अधिकारी येतो. पण इथली परिस्थिती चांगली आहे, रस्ता वीस मिनिटात लोक चालू करतात. बघितलं ना एसीचा, वीस मिनिटात लोक तिथले स्वयंसेवक येतात, करतात, झाडं कट करतात, बाजूला टाकतात.
आता रिस्टोर केलेलं आहे. आता सोमवारी करून घेणार काय काय फॉल्ट झालेले आहे केबलमध्ये, ते रिस्टोर केलं.
त्याच्यामुळे सप्लाय पुरा बंद आहे का?
बंद काहीच नाही, बाकी सगळं बॅकअप वर चालू केलेलं आहे स्पेअर केबल.
एक फेडर आहे आणि एक फेडर आहे.
नाही, सर विषय असा आहे की तुम्हाला एक करायला लागेल की अधिकाऱ्यांना सांगा
एक एक तुम्ही काय करा, दोडामार्ग आधी पूर्ण करा. तुम्ही बसा ना, बसा. दोडामार्गचा आधी पूर्ण करा, मग सावंतवाडी घ्या, मग वेंगुर्ला.
कोणत्या भागामध्ये आता दोडामार्गची आपली सहा आपण आमच्या रेकॉर्डची, तर कोणत्या भागामध्ये तुम्ही ड्रोन काहीतरी केले असतील?
तेहतीस केवी जी गेलेली आहे ना, ती जंगलातूनच गेलेली आहे, कुडाळ वेंगुर्ला लाईन आहे.
वेंगुर्ला शहरातल्या डम्पिंगचा मुद्दा काय प्रॉब्लेम आहे? वेंगुर्ला शहरामध्ये डम्पिंग केलेलं आहे, तर ते तुम्ही ऑपरेट का नाही करत?
ते शहरात नाही साहेब, अंडरग्राऊंड
अंडरग्राऊंडवरच चालू आहे. हो, काल मला कोणतरी म्हणत होतं मग बाहेरच्या
अंडरग्राऊंड चालू. नाही पण साहेब, सर त्याच्यामध्ये काय झालं, बऱ्याच ठिकाणी केबल टाकलेलं आहे, त्याच्याकडे सिंगल टाकलेलं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम आला तर ते स्पेअर.
आपण जो मागं आपल्याला प्रस्ताव दिला अंडरग्राऊंड केबलचा, त्याला आणखीन एक पर्याय आपण सर प्रयत्न करतोय, कारण टोटल अंडर अंडरग्राऊंड अंतर जास्त असल्यामुळे पैसे जास्त लागतील त्याला. तर त्याला आपण जी आडाळीची जी लाईन येणार आहे डबल सर्किट, तिथून आपल्या सासोली सबस्टेशनपर्यंत हे जर आपण आणखीन रोडकडनं डबल सर्किट हेल्दी केली तर आम्हाला दोडामार्ग शहरासाठी तीन पर्याय उपलब्ध होतील. जो आता एक्झिस्टिंग चालू आहे तो, प्लस आडाळीला येणारा येणारे जे दोन सर्किट्स आहेत ते आपण कंटिन्यू करून घेतलं तर साहेब त्याचं प्रपोजल ह्या वीकमध्ये देतो. ते एक साधारण नाही केलंय सर, मी ते वर्कआउट केलंय.
लवकर द्या म्हणजे
म्हणजे तो आपल्याला दोडामार्ग शहरासाठी एक चांगला हे राहील. प्लस सर त्याच्याबरोबर दोडामार्ग शहर जे मार्केट एरिया आहे तिथे ज्या सगळ्या ओव्हरहेड लाईन्स आहेत त्या अंडरग्राऊंडसाठी आपल्याला कुठलाही फंड्स नाही आहे, तर त्याचाही प्रपोजल सर आपल्याला मी देतो.
आता दोन तर आपण पाठवलेत ना, सावंतवाडीचे पाठवले का?
छत्तीस के वी पाठवतो आणि तो मार्केटमधला जो एरिया आहे
तिथं पण घेतलं
हां, जो सर.
सावंतवाडी आणि कणकवली दोन प्रस्ताव पाठवायला सांगितले होते.
थोडंसं.
दोन्ही शहराचे.
साहेब, आता मध्ये प्रॉब्लेम चालू होता, पण आता आपला क्लिअर झाला. दोन्ही केस आहे दोन्ही दिवस आपल्याला.
नाही, आता सुद्धा सकाळी नव्हती आता.
हा, सकाळी सर बंद होती. ती एल लाईन आणि एस लाईन सर एकाच पोलवर होती, पण एल टीचा खालून सर काहीतरी तुटलेला, त्यामुळे फक्त आपल्याला एस लाईन बंद करून घ्यायला लागली. त्यामुळे एक अर्धा तास बंद असेल सकाळी.
आता परत हा प्रॉब्लेम येणार नाही.
नाही, आता सर व्यवस्थित चालू आहे.
हॅलो हॅलो
विषय होता.
हां,
आसनीमध्ये आता बारा व्ही आर चालू आहे. नवीन कनेक्शन नवीन डीपी करायचं म्हटलं तर ते होत नाही आहे. तर तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे टेक्समॅको कंपनीचा, तो आपला फेडर जो होता फेडर सेपरेशन तो सोडून गेला. तर तो
का सोडून दिला?
अरे फोटो टाक
तो चांगला
आर
मला,
कॉन्ट्रॅक्टर
डब्ल्यूचे कारण असल्यामुळे तो ते काम सोडून
ते
ते तुमचा आहे.
दिलं. इन्सुलीच्या लोकांचा तिथे विरोध होता.
हा,
मला फोटो टाक ना ते.
प्रॉपर इन्सुलीच्या लोकांचा तिथं काम करायला विरोध होता, त्यामुळं ते काम होऊ शकलं नाही. त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर निघून गेला. तर तो फिडर जर झाला तर आपल्याला तिथं डीपी वगैरे करता येतील का?
नाही, तुम्हाला पोलिसांची मदत लागली का?
ते सप्लाय करून घ्या.
नाही, कॉन्ट्रॅक्टरने ते काम सोडून दिलं आहे.
दुसरा कॉन्ट्रॅक्टर काय करतो?
टेक्समॅको कंपनीने
तो झाला फिट झालेला
आसनी फिडर सेपरेशनचा एक
आहे का तुमच्या ह्या संरक्षणमध्ये आहे?
तुम्ही साहेबांना भेटून हा प्रश्न सोडवून घ्या. आणि काय अडचणी
संरक्षणमध्ये आहे का?
थंडी वगैरे पाहून असं काही चालू नाही.
नाही नाही, पण तुमच्या मेंटेनन्स आता तुम्ही रिव्ह्यू घेणार, कठीणच तुम्ही हे घेणार ना, त्याला शहराचं सुद्धा घ्या. वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा फार लोकांचे प्रॉब्लेम आहेत. आपण वेंगुर्ल्याचं हे घ्या आणि तुम्हाला सावंतवाडीमध्ये काय पाहिजे का तर तुम्ही आता सांगा. सावंतवाडीमध्ये सबस्टेशन आहे
वेंगुर्ल्याचा
सावंतवाडीला सबस्टेशन आहे सर.
आणि फीडर नाही आहे का? फीडर लाईन आहे ना सावंतवाडीला?
आहे आहे.
तर सावंतवाडीचं काय जाण्याचं कारण नाही. वेंगुर्ल्याला फीडर नाही आहे का? वेंगुर्ल्याला फीडर लाईन आहे.
वेंगुर्ल्याचं वेगळं, वेंगुर्ल्याचं वेगळं फीडर आहे, स्वतःच फीडर.
फीड
बरोबर आहे.
नाही, पण तुम्ही एक्स्ट्रा दोन तुमच्याकडे दोन लाईन आलेल्या आहेत की एकच लाईन आलेली आहे?
सर, दोन लाईन आहे.
दोन लाईन आहे. लाईट होणार. तुम्ही आता सांगा की काय करणार सावंतवाडी शहरासाठी?
सर, आपण त्यातले जे मोठी झाडं आहेत ना, त्याचं सोमवारी ना प्लॅनिंग केलं आहे. आपण डिव्हिजनची गाडी मागून घेतली आहे सर शहरासाठी. मग ते जर काय राहिलं असेल तर मोठी झाडं आपण काढून घेणार आहोत. गेल्या वेळी जो प्रॉब्लेम झाला ना सर आमच्याकडे, सबस्टेशनच्या बाहेरचं एक मोठं झाड पडलेलं, त्यामुळे दोन दिन आम्हाला सावंतवाडी पूर्ण बंद ठेवायला लागलं. मग तशी जर मोठी झाडं असतील तर ते आम्ही सोमवारी सर प्लॅन केला आहे ऑलरेडी हा, तर ते आम्ही सोमवारी करून घेऊ सर आमच्याकडून.
ठीक आहे.
आणि सर, एक प्रस्ताव आपला तो पण आहे की आपला सावंतवाडीचा शहराचा जो सप्लाय आहे तो कोलगावपासून येतो आणि सर गरडपर्यंत जातो पूर्ण, मग पूर्ण लाईन फिरलेली आहे. मग जर माजगावमधनं सर आपला एक दुसरा फीडर जर निघाला सावंतवाडीसाठीच तर इंटरप्शन सर अजून थोडं कमी होईल. म्हणजे दोन आहे त्या फीडरचे सर बायफर्गेशन जर दोन झाले तर त्याचं इंटरप्शन सर अजून कमी होऊ शकतं. तेवढा
त्यासाठी काय करायला लागेल सांगा. एका फीडरला काय कॉस्ट आहे?
किती लाईन आहे?
सर, लाईन आहे, लाईन रिंग फिडिंग पण आहे, फक्त सर सबस्टेशनला आपला थोडा प्रॉब्लेम आहे, ते क्लिअर करायला पाहिजे सर. आयसोलेटरचा प्रॉब्लेम आहे, ते क्लिअर करायला.
आपलं ठरलेलं आहे त्याप्रमाणे अंमलबजावणी उद्यापासून सुरू करा. खरं तर उद्या सकाळी किंवा परवा सकाळपर्यंत मीटिंग प्रत्येक तहसीलदारने घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.